नमस्कार मित्रांनो, माझ्या हातामध्ये दया पवारांचं कोंडवाडा हे पुस्तक आहे, त्यांचा कविता संग्रह आहे आणि मला वाटलं की तुम्हा सगळ्यांसोबत यातल्या काही कविता मी शेअर कराव्यात. आणि मला हे वाचून एक जवळपास एक वर्ष उलटलं आहे, पण यातल्या काही कविता प्रचंड किंवा प्रत्येक कविता ही जी आहे ती आरसा दाखवणारी आहे समाजाचा आणि फार हृदयद्रावक आहे. त्यातून फार मोठा आता आपण म्हणू शकतो ती जी विषमता आहे ती दिसते, सामाजिक जी जडणघडण आहे ती दिसून येते आणि त्याविषयी जो असंतोष लेखकाच्या मनात आहे, कवीच्या मनात आहे, तोही दिसून येतो. तर यातल्या काही साधारण काही कविता तुम्हाला मी ऐकवतो. दया पवारांची एक फार प्रसिद्ध कविता आहे जी इंग्रजीमध्ये नंतर ट्रान्सलेट झाली, पण ती कविता ओ ग्रेट पोएट म्हणून ती पुढे आली इंग्रजीमध्ये. मराठीमध्ये ती कविता तुम्ही ऐकली असेल या आधी. तर ही कविता फार विद्रोही आणि मला प्रचंड आवडते. कवितेचं नाव आहे हे महाकवे बा वाल्मिकी. रामराज्याची तू स्तुती गावी, कारण तू कवींचा महाकवी. क्रौंच पक्षाची हत्या पाहून तुझे कारुणिक मन आक्रंदून उठले. तुझा जन्म झाला गावाबाहेर, उपेक्षित वस्तीत, जिथे दुःखच जन्मले. तिथले विषण्ण चेहरे काळजीनं नांगरलेले, फळाफुलांनी नाही कधी बहरले. मुक्तीसाठी त्यांनी टाहो फोडलेले, खरंच का न ऐकले? तुझ्या रक्ताचा एखादा शंभूक तटतटून संतापानं पेटून उठला. रामराज्याची स्तुती गाणाऱ्या हे महाकवी, तिथेही अमानुषतेचा हिमकडा कोसळला. हे महाकवे, तुला महाकवी म्हणावे तरी कसे? हा अन्याय अत्याचार वेशीवर टांगणारा एक जरी श्लोक तू रचला असतास तर तुझे नाव काळजावर करून ठेवले असते. आणखी अनेक कविता आहेत. मरण नावाची एक त्यांची कविता आहे. मागील पाणी गढूळ आलं, मागील पाणी गढूळ आलं, पुढल्या पाण्यानं किती जपावं. मागील पाणी गढूळ आलं, पुढल्या पाण्यानं किती जपावं. हा हा म्हणता वनवा आला, एका झाडानं किती टकरावं. सनानत गोळ्या चालून आल्या, सनानत गोळ्या चालून आल्या, पखानं आभाळ किती तोलावं. धारदार सुळ्यांच्या दरवाजाला हत्ती जसे चिपा होतात, तसं आपण हसत मरावं.
दया पवारांची आणखी एक कविता आहे याच कविता संग्रहामध्ये, संस्कृती नावाची. ते लिहितात की खोपटा खोपटात गुडूपंधार भोंगा झाला तरी चौदा ताळाच्या दामोदरीतून का बरे प्रकाशाची तिरीप येते? काय म्हणता, त्यांनी प्रकाशाचे परमिट काढले? असे त्यांच्या खिडकीतून डोकावू नका. पलंगाखाली त्यांनी आसरा घेतलाय. पिढ्यानपिढ्या चाललेला भव्य दिव्य संस्कृतीचा कचकड्याचा खेळ मांडलाय. आता तर ते कानात कापसाचे बोळे घालतात. खोपटा खोपटात उडालेला हाहाकार, उरी फुटलेले हुंदके. हे हे पुन्हा ऐका. खोपटा खोपटात उडालेला हाहाकार, खोपटा खोपटात उडालेला हाहाकार, उरी फुटलेले हुंदके शांत जीवनात डिस्टर्ब करतात. अवघड आहे. प्रत्येकाने हा कविता संग्रह वाचावा. आणि आपण समाजाचं जे सत्य आहे, सामाजिक जी रचना आहे ते समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि त्यानुसार परिवर्तन घडण्यासाठी आपण एक थोडाफार प्रयत्न करणं गरजेचं आहे, अशी आशा करूयात. तुम्हाला कविता आवडल्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तशा तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्याही तुम्ही कमेंट करू शकता. आणि तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात कुठल्या तरी नव्या विषयावरती आणि कुठल्या तरी नव्या ठिकाणी. धन्यवाद.